आपलं आरोग्य ही आपली खरी संपत्ती आहे. पण तुम्हाला ठाऊक आहे का, दैनंदिन जीवन जगत असताना होणाऱ्या छोट्या छोट्या चुका आपल्याला हळूहळू आजारांच्या गर्तेत ढकलतात. तर नमस्कार, मी रमा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत निरोगी, तंदुरुस्त आणि दीर्घायुष्य जीवनाचे गुपित, तेही आयुर्वेदातील चरक संहितेमुळे. पाच मिनिटांत रोग नाहीसे होण्यामागचं रहस्य आज आपण पाहणार आहोत. तर आपलं मनापासून स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण इथून मिळणाऱ्या माहितीमुळे तुमच्या संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. आज आपण अशा एका अद्भुत आणि प्राचीन शास्त्राची माहिती घेणार आहोत, ज्याचा उल्लेख केवळ भारतातच नाही तर जगभरात आज केला जात आहे. या शास्त्राचं नाव आहे आयुर्वेद. आयुर्वेद म्हटलं की आपल्यासमोर औषधी वनस्पती, काढे, चूर्ण, लेप आणि प्राचीन काळातील वैद्यक अशी अनेक चित्रण डोळ्यासमोर येतात. पण आयुर्वेद हे केवळ औषधांचं शास्त्र नाही, हे आहे जीवन जगण्याची एक संपूर्ण पद्धत. आयुर्वेदातील एक महत्त्वाचा ग्रंथ म्हणजेच चरक संहिता. या ग्रंथात रोग कसे होतात, त्यांचं निदान कसं करायचं आणि उपचार कसे करायचे याविषयी सविस्तर माहिती दिली आहे. इतकंच नव्हे तर या ग्रंथात असेही सांगितले आहे की अनेक रोग काही मिनिटांत नाहीसे होतात. होय, फक्त पाच मिनिटांत. हे ऐकून आपल्याला प्रश्न पडतो, हे खरंच शक्य आहे का? जर खरं असेल तर त्यामागे कोणतं तत्वज्ञान आहे आणि आपल्या आजच्या धकाधकीच्या जीवनात याचा आपल्याला कसा उपयोग होऊ शकतो? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये एकामागून एक समजून घेणार आहोत. आयुर्वेद म्हणजे काय? मित्रांनो, आयुर्वेद हा शब्द दोन भागांनी बनलेला आहे. आयु म्हणजे जीवन आणि वेद म्हणजे ज्ञान किंवा शास्त्र. म्हणजेच आयुष्याचं शास्त्र म्हणजे आयुर्वेद. आयुर्वेद केवळ रोग बरे करण्यासाठी नाही तर रोग होऊच नयेत यासाठी आहे. आधुनिक वैद्यकशास्त्रात बहुतेक वेळा उपचारावर भर दिला जातो, म्हणजे रोग झाल्यानंतर त्यावर औषधं दिली जातात. पण आयुर्वेदाचं वेगळेपण असं आहे की तो प्रथम रोग प्रतिबंधावर भर देतो. आयुर्वेद म्हणतो, नित्य योग्य आहार, योग्य झोप, योग्य व्यायाम, योग्य दिनचर्या आणि योग्य मानसिकता ठेवा, म्हणजे रोग येणारच नाही. आजच्या काळात हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटतं, कारण आपण सगळे इतके व्यस्त झालो आहोत की आहार, झोप, व्यायाम याकडे आपण फारसं लक्ष देत नाही. परिणामी लहान मोठे आजार सतत त्रास देतात. डोकेदुखी, पोटदुखी, गॅस, थकवा, खोकला, सर्दी आणि आपण लगेच गोळ्या घेतो. पण आयुर्वेद सांगतो की हे सर्व रोग मुळातच थांबवता येतात आणि झालेच तर काही मिनिटांत नाहीसे होऊ शकतात.
आता पाहूया चरक संहिता म्हणजे काय. मित्रांनो, साधारण पंचोतीनशे वर्षापूर्वी ऋषी अग्निवेश नावाच्या आचार्याने प्रथम एक वैद्यकीय ग्रंथ तयार केला. त्याचं नाव होतं अग्निवेश तंत्र. या ग्रंथात त्यांनी रोगांचे कारण, निदान आणि उपचार याची मूलभूत माहिती लिहिली होती. पुढे दृढबल नावाच्या आचार्याने या ग्रंथाचं पुनर्लेखन करून त्याला आजचं अंतिम रूप दिले. मित्रांनो, चरक संहिता हा केवळ भारताचा नाही तर संपूर्ण जगाचा वारसा आहे. कारण या ग्रंथात आरोग्याबद्दल जे विचार मांडले आहेत ते आजच्या काळातही शंभर टक्के लागू पडतात. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की चरक संहिता किती महत्वाची आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया नेमकं रोग पाच मिनिटांत कसे नाहीसे होतात. आयुर्वेदानुसार आपल्या शरीराचं संतुलन तीन दोषावर आधारलेलं असतं, वात, पित्त आणि कफ. जेव्हा हे तीनही दोष संतुलित असतात तेव्हा शरीर पूर्णपणे निरोगी राहतं. पण यामध्ये असमतोल निर्माण झाला की रोग उद्भवतात. उदा, पित्त वाढलं की ॲसिडिटी, जळजळ, उष्णता वाढते. कफ वाढला की श्वसनाचे आजार, खोकला, सर्दी होते. वात वाढला की गॅस, सांधेदुखी, डोकेदुखी ई त्रास होतो. आता या दोषामध्ये असमतोल झाला तर जर आपण योग्य उपाय ताबडतोब केला तर शरीर लगेच प्रतिसाद देतं आणि रोग नाहीसा होतो. हे अगदी सोप्या भाषेत सांगायचे तर जसं आग लागली तर लगेच पाणी टाकलं की आग विझते, तसंच दोष वाढले की लगेच त्यावर योग्य उपाय केला तर त्रास काही मिनिटांत कमी होतो. आणि म्हणूनच चरक संहितेत अनेक छोटे रोग फक्त पाच मिनिटांत बरे होतात असं म्हटलं आहे. आता काही प्रत्यक्ष उदाहरण पाहूयात, जसं की अपचन आणि अजीर्ण. जेवल्यावर पोट जड झालं, गॅस होतात, डेकर येत राहतात आणि त्यावर उपाय म्हणून एक चिमूट हिंग, थोडं जिरे आणि काळा मीठ गरम पाण्यात टाकून प्यावं. यामुळे सर दोन तीन मिनिटांत पोट हलकं होतं. जर सर्दी खोकला असेल तर किंवा आपल्याला कधी अचानक खोकला सुरू होतो, घसा खवखवतो, त्यावर उपाय म्हणून थोडं आळं किसून त्यात मध मिसळून खावं. घसा ताबडतोब मोकळा होतं, खवखव थांबते. कधी कधी अचानक डोकं ठळकायला लागतं, त्यावर उपाय तुळशीची काही पानं चावावी किंवा ब्राह्मीच्या थोडंसे सेवन करावं. डोकेदुखी कमी होते, मन शांत होतं. पोटदुखी किंवा लहान मुलांना पोटदुखीचा त्रास होतो, उपाय अजवायन भाजून त्याची पूड करून गरम पाण्यासोबत द्यावी, दुखणं कमी होतं. गॅस आणि पोटात वायू झाला असेल तर कोमट पाण्यात थोडं हिंग आणि काळा मीठ मिसळून प्यायचे, पोट लगेच हलकं वाटतं. थकवा आणि कमजोरी असेल तर उपाय आवळ्याचा रस, त्यात मध आणि गूळ मिसळून प्यायचे, शरीर ताजेतवाने होतं. हे उपाय दिसायला अगदी साधे आहेत, पण त्याच्यामागे विज्ञान असं आहे की ते तेच त्या त्या दोषांवर परिणाम करतात आणि म्हणूनच त्यांचा परिणाम झटपट दिसतो.
मित्रांनो, चरक संहितेत केवळ औषधं नाहीत, तर संपूर्ण जीवन जगण्याची शिस्त सांगितली आहे. आजच्या काळात निरोगी आणि संतुलित जीवनशैली जगणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी आपल्याला आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. नियमित व्यायाम, संतुलित आहार, पुरेशी झोप आणि ताणतणाव व्यवस्थापन यासारख्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. निरोगी जीवनशैलीसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी. नियमित व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. दररोज कमीत कमी तीस मिनिटे व्यायाम करणे आवश्यक आहे, जसे की चालणे, धावणे, पोहणे किंवा योगा करणे. संतुलित आहार, फळे, भाज्या, कडधान्य आणि प्रथिने यांचा आहारात समावेश करणे आवश्यक आहे. तसेच प्रक्रिया केलेले आणि जंक फूड टाळणे फायद्याचे ठरते. आणि पुरेशी झोप गरजेची असावी. दररोज रात्री सात ते आठ तास झोप घेणे आवश्यक आहे. यामुळे शरीर आणि मन दोन्हीला विश्रांती मिळते. योग, ध्यान किंवा श्वासोच्छ्वासाचे व्यायाम करून ताण कमी करता येतो. सामाजिक संबंध, मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवणे तसेच सामाजिक उपक्रमामध्ये भाग घेणे आपल्याला आनंदी आणि उत्साही ठेवते. नकारात्मक गोष्टींपासून दूर राहावे. धूम्रपान, मद्यपान आणि इतर अंमली पदार्थांचे सेवन टाळणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त आपल्या कामाच्या ठिकाणी आणि घरात देखील सकारात्मक वातावरण निर्माण करणे आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी आपल्याला विश्रांतीसाठी ब्रेक घेणे तसेच सहकार्यांशी चांगले संबंध ठेवणे आवश्यक आहे. घरात आपल्याला कुटुंबासोबत वेळ घालवणे तसेच घरातील वातावरण शांत आणि आनंदी ठेवणे आवश्यक आहे. या सर्व गोष्टींचे पालन केल्यास आपण एक निरोगी आणि आनंदी जीवन जगू शकता. सकाळी सूर्योदयापूर्वी उठणं, सकाळी व्यायाम करणं, ताजा, उकडलेला, पचायला हलकं अन्न खाणं, अतिखाणं टाळणं, ऋतूनुसार आहार बदलणं, उन्हाळ्यात थंड आणि रसाळ फळं, हिवाळ्यात तुपकट पदार्थ, मानसिक शांतता राखणं, राग, चिंता कमी करणं. सगळं पाळलं तर रोग होणारच नाहीत. आजच्या काळातील महत्त्व. आज जगभरात लोक नॅचरल हीलिंग म्हणजेच नैसर्गिक उपचारांकडे वळत आहेत. आयुर्वेदाला होलिस्टिक हेल्थ असं नाव देऊन पाश्चात्य देशामध्ये तो स्वीकारला जातो आहे, कारण लोकांना जाणवत आहे की आधुनिक औषधं झटपट परिणाम देतात, पण त्याचे दुष्परिणाम खूप असतात. पण आयुर्वेदिक उपाय नैसर्गिक आहेत, दुष्परिणाममुक्त आहेत आणि कायमस्वरूपी परिणाम देतात.
मित्रांनो, चरक संहिता हा केवळ औषधांचा ग्रंथ नाही, तर तो आपल्या जीवनाचा मार्गदर्शक आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात जर आपण यातील छोटे छोटे नियम पाळले तर आपलं आयुष्य निरोगी, आनंदी आणि दीर्घायुषी होईल. चरक संहिता आपल्याला शिकवते, आरोग्य आपल्या हातात आहे. योग्य आहार, योग्य दिनचर्या आणि निसर्गाशी एकरूप झालं की रोग पाच मिनिट नाहीसे होतात. आणि मी जवळजवळ तीस वर्षापासून या चरक संहितेचा वापर मी माझ्या रोजच्या जीवनशैलीमध्ये करते, म्हणून जवळजवळ मी आज ऐंशी वर्षांची आहे आणि शिवाय निरोगी जीवन जगत आहे. म्हणून चला, आपण सर्वजण आजपासून आयुर्वेदाचा स्वीकार करू आणि निरोगी जीवनाकडे पाऊल टाकूया.